राज्यात जिल्हा परिषद पंचायत समितीचे बिगुल वाजायला लागले आहे. त्याच पार्श्वभूमीवर माण पंचायत समितीच्या आंधळी गणातून गाठीभेटी सुरू केलेले व जोर बैठका वाढवलेले टाकेवाडीचे सुपुत्र दादासाहेब दडस यांनी पंचायत समिती सदस्य होण्याची इच्छा प्रसारमाध्यमांशी बोलताना बोलून दाखवली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या नेतृत्वाखाली काम करत असून गेल्या 4-5 महिन्यांपासून तयारी सुरू केलेली आहे. उमेदवारीवर बाकीची गणिते अवलंबून आहेत, असेही ते म्हणाले. दरम्यान निवडणुकीच्या पूर्वसंध्येलाच त्यांनी वाढदिवसाचे औचित्य साधून स्नेहभोजनाचे आयोजन टाकेवाडीत केले होते. त्यामुळे त्यांचा वाढदिवस गणातील अनेक गावात साजरा करण्यात आला. त्यावेळी सरपंच निलेश दडस, गावातील माता भगिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळे येत्या काळात पंचायत समितीची उमेदवारी ते कोणत्या पक्षातून मिळवणार आणि त्यावेळची राजकीय परिस्थिती काय असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
एका युवा नेत्याच्या पाठीशी आपण सर्वांनी खंबीरपणे उभं राहायचं. ही एक आपण या ठिकाणी आज या वाढदिवसानिमित्त एक संकल्प करतोय. त्या संकल्पाला आपल्याला सामोरं जायचंय. हा संकल्प प्रत्येकाच्या निर्धार म्हणून आपल्याला माहिती आहे, निलेशला आपण प्रतिनिधी म्हणून या समाजासमोर या मायभूमीच्या सेवेसाठी आपण आणलं, त्यांनी त्याचं आपण त्यांना आणलेल्याचं सार्थक आपल्याला पाहायला मिळतंय. अशीच एक आशा दादासाहेबांकडून पण आपण धरूया आणि सगळ्यांनी जोमाने दादासाहेबांच्या पाठीमागं उभं राहून येणाऱ्या या पर्वामध्ये आपल्या सगळ्यांचं एकजूट, सगळ्यांची ताकद त्यांच्या पाठीमागं उभी करूया. आणि आज या ठिकाणी श्री दादासाहेब यांना जन्मदिनाच्या हार्दिक जगदंबा त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करून त्यांना दीर्घ आयुष्य देवो, उत्तम आरोग्य देवो आणि समाजाच्या सेवेचा.
सर्व मित्रांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. एस्पेशली या याला माझा साऊंड आहे या. अरे जे साऊंड आहे. अरे केडी फ्रॉम सातारा. अरे कसं आहे?
पंचायत समिती निवडणूक लढण्यासोबत तुमचं विजन काय असणार आहे पंचायत समितीच्या दृष्टीनं?
काय गटातील काही ठिकाणचे जिल्हा परिषदमधून च्या निधीतून होणारे रस्ते किंवा शाळांसाठी वरून जिल्हा परिषद निधी तर भरपूर येतोयच, पण त्याचबरोबर त्या शाळांचं थोडी सुधारणा करणे ह्या गोष्टींचं आहे.
राज्यात जिल्हा परिषद पंचायत समितीचं बिगुल वाजायला लागलंय आणि तुम्ही पण इच्छुक आहे अशी चर्चा संपूर्ण तालुक्यात रंगू लागली. त्याच निमित्तानं आज तुम्ही वाढदिवसाचं पण नियोजन केलेलं आहे. नक्की काय नियोजन आहे आणि काय वाटचाल असणार आहे भविष्यात?
नियोजन काय तो आपल्याला लढायचं तर हे आपण ठरवलेलंच आहे आणि आपण गेले 4-5 महिन्यापासून आपली तयारी सुरू आहे. त्यामुळं निवडणूक म्हणजे आचारसंहिता तर लागलेलीच आहे आणि येणाऱ्या काही डिसेंबरमध्ये होईल जिल्हा परिषद पंचायत समिती, तर त्यावेळेस आपण तर आहेच, काय आपण काय थांबणार थोडीच आहे.
कुठल्या पक्षाचं काय धोरण किंवा कुणाची चर्चा वगैरे बैठका वगैरे काय सुरू आहेत?
नाही, आता आपलं कसं आहे, आपण सध्याला आतापर्यंत जयभाऊच्या नेतृत्वाखालीच आपला सगळं गावभेट दौरा चालू आहेत. बघूया पुढं पुढं ठरवून काय होतंय ते तिकिटावरती डिपेंड आहे.
आम्ही पाहत आलोय गोरे बंधूंसह तुमचा संबंध जवळ त्याचे आहेत, मग काय त्यांच्यासोबत काय निवडणुकीच्या उमेदवारी संदर्भात काय चर्चा वगैरे काय?
माझी अशी काही चर्चा नाही झालेली, पण मी स्वतः होऊनच एक 5 महिन्यापासून तयारी चालू असल्यामुळं मला काही विचारायला जायची आवश्यकता पडलीच नाही, सांगायला जायची की मला तिकीट लागेल म्हणून, कारण त्यांच्या नावाचाच प्रचार मी करतो, त्यांच्या नावानेच करत होतो आतापर्यंत.
आंधळी गटातील काय राहिलेली कामं आहेत आंधळी गणातील, तर भविष्य काळात तुम्हाला जर उमेदवारी मिळाले तर सदस्य झाल्यानंतर कोणती महत्त्वाची भूमिका तुम्ही बजावणार आहे की विकास कामासंदर्भात?
<clears throat> विकास कामासंदर्भात जी आपल्या खेडेगावातली एक जिल्हा परिषद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.